Shri Swami Samarth. सर्व मित्रमैत्रिणींचे आपल्या श्री दत्त अनुभूती परिवारामध्ये सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर निरंतर राहू दे. आज आपण स्वामी भक्त श्री गोपाळबुवा केळकर लिखित बखरीतील बखर क्रमांक 179 ऐकणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करते की आपल्या श्री दत्त अनुभूती या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, शेअर, लाईक, कमेंट्स करायला विसरू नका. आणि तुमच्याकडेही दैवी अनुभव असतील तर ते स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा. आपण ते हजारो भक्तांपर्यंत पोहोचूया, भक्तीचा प्रसार करूया आणि आनंद पसरूया. श्री स्वामी समर्थ. बखर क्रमांक 179. काशी क्षेत्रातील बहिरे शास्त्री. काशी क्षेत्रातील बहिरे शास्त्री यांना पुत्र संतान बरेच दिवस नव्हते. श्री दत्त उपासनेच्या योगाने त्यांना पुत्र झाला. त्याचे नाव दत्तच ठेवले. पुढे शास्त्री बुवा ज्योतिषशास्त्रात चांगले निपुण असल्याने त्यांनी पत्रिका वर्तवली. त्यात पुत्राचे आयुष्य 14 वर्षाचे आहे असे गणित आले. तेव्हा त्यांच्या पत्नीला आणि त्यांना मोठी चिंता निर्माण झाली. सायासाने संतती झाली आणि त्या संततीचा असा परिणाम. त्यांनी तेथील एका सत्पुरुषाला विचारले तेव्हा त्यांनी सांगितले की अवतारी पुरुषाची सेवा जर कराल तर या संकटातून मुक्त व्हाल. तेव्हा शास्त्रीबुवांनी विचारले, हल्ली असे अवतारी पुरुष कुठे आहेत? त्या सत्पुरुषाने सांगितले की मी थोड्या दिवसापूर्वी अक्कलकोटला अवतारी पुरुष पाहिले आहेत, तेथे तुम्ही जा. असे शास्त्रीबुवांनी ऐकून आपल्या पत्नी मुलासह ते अक्कलकोटला आले. तिघांनी महाराजांचे दर्शन घेतले. मोठे समाधान झाले. 4 वर्ष शास्त्रीबुवांनी आणि त्यांच्या कुटुंबांनी एकनिष्ठपणे स्वामींची सेवा केली. तो कालनिर्मित दिवस प्राप्त झाला. खास बागेत महाराज बसले असताना तिघेही जण तेथे दर्शनाकरता आली. आणखीही बरीच मंडळी होती. इतक्यात तो मुलगा थरथर कापू लागला. डोळे पांढरे करून धाडकन जमिनीवर पडला. शास्त्रीबुवांना महाराजांनी तीळ आणण्यास सांगितले. तेव्हा गणित ताळा आणि स्वामीरायांच्या बोलण्याचे भविष्य समजून शास्त्रीबुवा फारच घाबरले आणि उभय त्यांनी मोठमोठ्याने रडून श्रीचरणी मिठ्या मारल्या आणि ती पती पत्नी महाराजांना फारच आवडू लागली. महाराज, 4 वर्ष आपली सेवा पुत्रप्रित्यर्थ केली, असं असून सुद्धा शेवटी व्हायचे ते झालेच, असे नाना प्रकारे प्रभूला ती विनवू लागली. तेव्हा महाराज दयाघन म्हणाले, अरे रडता का? जा, साखर आणि तीळ त्याच्या तोंडात घाला. तेव्हा लगेच साखर आणि तीळ मुलाच्या तोंडात घातले. त्या सरशी मुलगा खाडकन उठून बसला. मग शास्त्रीबुवांच्या आनंदास काय विचारावे. अशा प्रकारे काळाच्या तोंडातून शास्त्रीबुवांच्या मुलाला स्वामी समर्थांनी सोडवलं. काही दिवस राहून शास्त्रीबुवा आज्ञा घेऊन काशी क्षेत्री निघून गेले. येथे बखर क्रमांक 179 समाप्त होते. श्री स्वामी समर्थ.